उद्या तीस तारखेला त्याच्यातून स्थळ आणि हे निश्चित करू.
या संदर्भात चर्चा करणार आहे सरकारची की थेट आंदोलनाचीच आता भूमिका तुम्ही ठेवलेली आहे, स्वरूप
आणि ते ते सरकारचं काम आहे, निवड चर्चेनं का झाणार नाही. मी रायगडला उपोषणावर बसलो होतो, व- बैठक झाली, अं, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यानंतर अं, काही कारवाई होत नाही म्हणून आम्ही हे आंदोलन करतोय.
आणि वेगळं करणार आहे की या
आता ते इथं आल्यावर ठरवू ना, काही काही अं, गोष्टी तर नंतरच करावं लागेल ना.
म्हणजे बच्चू भाऊचं आंदोलन म्हणजे एक वेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे या आंदोलनात काय वेगळं पण राहणार?
काय वेगळेपण यावेळेस असणार आहे? शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना विषयाला धरून आंदोलन आहे पुन्हा एकदा.
आम्ही तर अं, जसं आता चौदाला रक्तदा रक्तदान करून करतोय, शेवटच्या दिवशी किमान तीस हजाराच्या वर शेतकरी रक्तदान करेल आणि प्रत्येक दिवसाला आंदोलनाचं रूप बदलेल.
विदर्भात याची जय्यत तयारी करणार आहे. आता पंधरा दिवस वेळ राहिलेला आहे, तुम्ही कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना कामाला लागायच्या सूचना केल्या आहेत?
प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज सभा घेतल्या जाईल. शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी, कारण अं, अर्थभेद आहे, जाती आणि धर्मभेदापेक्षाही अर्थभेद फार महत्वाचा आहे आणि अर्थभेदामध्ये सगळ्या जाती धर्मातले लोक कष्टकरी मारल्या जात आहे आणि तेच आम्हाला सरकार लोकांना समजून सांगायचं
बच्चूभाऊ, नागपूरचीच निवड का करण्यात आली आहे, नेमकं काय संदेश आहे?
आहे. नागपूरला नितीनजी गडकरी पण आहे आणि न- मुख्यमंत्री पण आहे आणि आ, भाजपचं सरकार जे चालवते ते आर एस एसचं मुख्यालय पण इथंच आहे, दीक्षाभूमी पण आहे.
Thank you.
Okay.
एक दोन. मंगेश.
लाख लोक जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यात, नेमकी तारीख आम्ही अजून निश्चित केली नाही, पण जूनच्या पहिल्या हप्त्यात आम्ही मोठा मोठी रॅली काढून साताऱ्यावर निघू. पहिले बारामतीला मोठी सभा घेऊ, नंतर शिंदे साहेबाच्या ठाण्याला, तिथून असं सगळ्या मंत्र्याला घेरत घेरत सहा दिवसाचा प्रवास करत शेवटचा प्रवास आम्ही नागपूरला करणार आहोत. एक मोठ्या आंदोलनाची तयारी शेतकऱ्याला, अपंगांना, दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही करतो आहे. आणि जे बोलले फडणवीस साहेब किंवा भाजप जे बोलली ते त्यांनी दिलं पाहिजे, दिलं नाही तर आम्ही हटणार नाही.
आता चर्चा होणार नाही.
भाऊ, एकंदर रूपरेषा कशा प्रकारे राहणार आहे या सगळ्या आंदोलनाची? तुम्ही ठिकठिकाणी आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात होणार की नाही नागपूरला?
हा, पहिले तर या याच्या माध्यमातून जागृती करू. आता चौदा तारखेला प्रत्येक मंत्र्याच्या समोर, मंत्र मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान शिबिर आहे. आम्ही त्यांना सांगणार आहोत का रक्त घ्या, पण रक्त सांडवाची वेळ येऊ देऊ नका. आणि चौदा तारखेनंतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर किमान दोन हजार सभाच्या वर सभा घेऊन जनजागृती करून मोठं आंदोलन शेतकरी, मजूर आणि दिव्यांगासाठी करू.
आंदोलन.